Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. येवला तालुक्यातील कातरणी येथील प्रगतशील शेतकरी विजय काशीनाथ कदम यांचा मुलगा ऋषिकेश विजय कदम यांचे शुक्रवार दिनांक 21 जून 2024 रोजी सायंकाळी अहमदनगर कर्तव्यावर असताना अपघात झाल्याने दुःखद निधन झाले असून कातरणी गावात संपूर्ण तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या अंत्यविधी शासकीय इमामात केला जाणार असल्याची माहिती संबंधित सूत्राकडून दिली जात आहे. येवला तालुक्यातील कातरणी येथील ऋषिकेश कदम हे भारतीय सैन्य दलात कार्यरत होते. सध्या ते अहमदनगर बेस्ट कॅम्पमध्ये आपली सेवा बजावत होते. दिनांक 21 जून 2024 रोजी शुक्रवारी रात्री 10 वाजता अहमदनगर ते अपघाती निधन झालं. ही बातमी कातरणी गावासह परिसरात वाऱ्यासारखी पसरली, त्यामुळे परिसरातील हळहळ व्यक्त होत जात आहे. त्यांच्या पश्चात 2 वर्षाचा एक मुलगा भाऊ विकास विजय कदम आर्मी लिव लडाख उत्तराखंड येथे कार्यरत ड्युटी बजावत आहे. आई, वडील, आजी, आजोबा असा मोठा परिवार येवला तालुक्यातील कातरणी येथे आहे. 55 आर्मी रेजिमेंटचे वीर जवान अहमदनगर येथे कार्यरत असताना त्यांना वीरमरण आलं. त्यांच्या आत्म्याला शांती लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. अशा प्रकारचे बॅनर लावले जात असून त्यांना अंत्यविधीसाठी जय्यत तयारी सुरू केल्याची दिसून येत आहे. अशी माहिती नाशिक जिल्हा प्रतिनिधी मुक्ताराम बागुल यांनी दिली.
हॅलो, सर्व शोकाकुल बंधूंना विनंती आहे की आपले नवनिर्वाचित खासदार भगरे सर यांच्यातर्फे त्यांनी आपल्या शहीद जवान ऋषिकेश विजय कदम कातरणी यांना त्यांच्या परिवारातर्फे प्लस त्यांच्या गावातर्फे व त्यांच्या विधानसभेतर्फे त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केलेले आहे, याची गावकऱ्यांनी नोंद घ्यावी.
युवा नेते आदरणीय संजीव भाऊ बनकर, आदरणीय संजीव भाऊ बनकर, त्यानंतर आदरणीय मोहन भाऊ शेलार, सदस्य पंचायत समिती येवला, लवकर यायचे आहेत आपण. त्यानंतर मी ज्यांची नावं घेतोय त्यांनी लवकर यायचं आहे. मोहन बापू आहेत.
चला आता.
इकडे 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 या इकडे तुम्ही बाजूला व्हा बरं बाकीचे.
नाही जाऊ दे फक्त.
या देशसेवेमध्ये स्वतःला वाहून घेतलं. अतिशय कमी वयात आज आपला ऋषिकेश भाऊ आपल्याला सोडून गेला. या वयामध्ये देशाप्रती आपलं देणं लागतं हा विचारच खूप मोठा आहे. त्या विचाराने या कुटुंबाने मी ऋषीदादाच्या आईवडिलांना सुद्धा नमन करते की त्यांनी सुद्धा आपला हा मुलगा या देशसेवेत, आईच्या या मातृभूमीच्या सेवेत अर्पण केला. मी
अंतस्कर बाजू अंतस्कर सलामे अंतस्कर शोक पेशकर फायर निर्भर पेशकर फायर खालीकर बाजू शस चेक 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 अंतिम तो अंतिम सलामे शस.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.